तर ते आणि त्यांच्याबरोबर त्यांचे शिष्य देखील या रजोगुणाच्या आणि तमोगुणाच्या प्रवाहात वाहत जातात आणि तिथं फार धोका संभवतो. अध्यात्माची एक लाट आली म्हटलं जरा सगळेजण सांगतात त्याप्रमाणे, हल्ली ना आम्ही परमार्थ, पण म्हणजे काय चालले मग वाहत वाहत चालले आणि ध्यान नाम राहतो बाजूला, आणि मग मोठे मोठे उत्सव, पालख्या, आणखी काय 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 सुरू होतं सगळं, की जे आपल्याला अंतर्मुख होण्याच्या ऐवजी बहिर्मुखच करतं आणि तो त्या पुन्हा वावटळीत सापडतो. म्हणून समर्थ म्हणतात त्याप्रमाणे अत्यंत सावध राहिलं पाहिजे. व्यवहारात सावध राहिलं पाहिजे, तसं परमार्थात पाहिजे, फार सावध पाहिजे. बारीक बारीक गोष्टीतून सारखं मनाला तपासलं पाहिजे. तर जरा तुम्ही प्रवचन करायला लागलात, काही लिहायला लागलात, बोलायला लागलात की लोक येऊन पाया पडतात, नमस्कार करतात, मोठं समजतात, की त्यालाही असं वाटायला लागतं आपण झालो वाटतं. असं जर वाटलं तर धोका असतो. त्यामुळे अत्यंत सावधपणाने संत झाले तरी सुद्धा ते स्वतःला सावधपणाने तपासत असतात. म्हणून साधकाने तर सावध राहावंच, पण संत देखील म्हणतात जोपर्यंत देह आहे तोपर्यंत न जाणो लोकांच्यात मिसळावं लागतं, बोलावं लागतं, वागावं लागतं, त्यांच्या पातळीवर येऊन वागावं लागतं. अशा वेळेला केव्हा ते रजतम आपल्याला पकडतील सांगता येत नाही, म्हणून सावध राहायचं. तसं हे जे सांगितले, हे चार वर्ण जे सांगितले त्यांचीही काय काय कर्म आहेत, कशा पद्धतीनं करावेत हे सांगणारे चार श्लोक आहेत. आता 45वा जो श्लोक आहे त्याच्यामध्ये म्हटलंय त्यांनी, स्वे स्वे कर्मण्यभिरतः संसिद्धिं लभते नरः स्वकर्म निरतः सिद्धिं यथा विंदति तच्छृणु. भगवंत म्हणताय स्वे स्वे कर्मणी अभिरतः. आता इथं स्वे स्वे कर्मणी, आपल्या कर्मात, म्हणजे ज्याला आपण प्राप्त कर्म म्हणतो, विहित कर्म म्हणतो किंवा स्वधर्म असं म्हणतो, स्वधर्म कर्म, याचा अर्थ वर्णाश्रम धर्मानुसार कालमानानुसार आपल्या वाट्याला जे कर्म आलेलं असेल किंवा जे आपण निवडलेलं असेल असं जे कर्म आहे ते स्वे स्वे कर्मणी, आपल्या कर्मामध्ये अभिरतः म्हणजे आपण निवडलेल्या कर्मामध्ये रंगून जाणं, घडून जाणं. एकदा निवडलं ना, निवडताना विचार करा कोणतं कर्म करणार आहोत आपण. चार प्रकारची कर्म सांगितले, नित्य, नैमित्तिक, काम्य आणि निषिद्ध. त्यातली काम्य आणि निषिद्ध कर्म, त्या कर्माचा पूर्णतः संन्यासच करायचा, म्हणजे ती कर्म करायचीच नाही. निषिद्ध कर्म आहे ना, शास्त्राला मान्य नाही ना, ते करायचं नाही. कर्म म्हणजे आधी बाहेर जाऊन करायचं नाही, सकाळी उठल्यापासून सूर्योदयापूर्वी उठायला पाहिजे. उठलो का आपण? सूर्य डोक्यावर आला तरी झोपलेच आहेत का अजूनही? स्वामीजी म्हणायचे 6च्या आत ध्यानाला बसलं पाहिजे, आपलं आवरून 6ला ध्यानाला बसलं पाहिजे, त्याच्या आधी उठलात तरी पाहिजे. पण तोही झोपलेच आहेत अजूनही, बरोबर नाही. खाण्यामध्ये काय खाता, कुणाच्या हातचं खाता, निषिद्ध खाणं होतं का, वेडवाकडं खाणं होतं का, योग्य आहार घेतला जातो का नाही, बघायला पाहिजे. मग जी जी निषिद्ध कर्म सांगितले, नीतीला मानवणारी नाही, सज्जनांना मानवणारी नाहीत, शास्त्राला मानवणारी नाहीत, अशी कर्म जी आहेत ती करायचीच नाही आहेत. जे कर्म शास्त्राला मान्य आहे, संत सज्जनांना मान्य आहे, असं जे कर्म नित्य नैमित्तिक म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत. विद्यार्थी असेल तर विद्यार्थ्याचं कर्म आहे, गृहिणी असेल तर गृहिणीचं कर्म आहे, गृहिणीचं कर्म घर सांभाळणं आहे. किती पैसे जवळ असले तरी स्वयंपाक तिनेच करावा. नोकर आहेत म्हणून नोकर ठेवलेत, नोकर करतायत सगळे कामं, ह्या काय करतायत, बाईसाहेब बसल्यात नुसत्या. तुमचं कर्म आहे करायचं ते तुम्ही करायला पाहिजे. परमेश्वर जेवायचं आहे, कुटुंबातली सगळी मंडळी म्हणजे परमेश्वर जेवायचं आहे, तर ते कर्म शुद्ध व्हायला पाहिजे, ते आपण करायला पाहिजे. काही अवघड नाही, नोकर वाटता तर खालच्या कामाला ठेवा, पण परिस्थिती आमची चांगली आहे, पैसे देण्याची पात्रता आहे म्हणून नोकरांकडून काम करून घ्यायचं असं नाही. आपण जर साधक असू तर सगळी कर्म स्वावलंबी आपली आपण केली पाहिजेत. आपलं कर्म दुसऱ्याला करायला सांगता कामा नये. आपणच जर दुसऱ्याची सेवा घेत असलो तर आपण दुसऱ्याची सेवा करणार काय? नाईलाजच असेल तर सेवा घेणं, पण सेवा घेताना सारखं सावध पाहिजे की अरे कशासाठी सेवा घेतोय आपण, आता माझा इलाज नाही, मी आजारी आहे किंवा काय आहे तर गोष्ट वेगळी, पण बसल्या जागेला फरमान सोडायचं, अरे तो अमक्या कर, हे बरोबर नाही. उठून करायला पाहिजे. त्याने आपली प्रकृती चांगली राहते, आपल्याला हवं तसं काम होतं आणि पुन्हा सेवाभाव राहतो, नम्रता राहते. म्हणजे सगळं लक्षात ठेवलं पाहिजे तर साधना. नुसतं 2 तास ध्यानाला बसले आणि बाकी सगळे काही केलं नाही तर त्याचा उपयोग नाही. लक्षात आलं? स्वधर्म कर्म म्हणून त्या स्वे स्वे कर्मणी याचा अर्थ आपलं कर्म पाहिजे, त्याच्यामध्ये अभिरत रंगून गेलेलं आहे. नाही तर काय आमच्या वाट्याला आलंय आता हे कर्म, ऑफिसमध्ये जायचं, आता घेतलाय ना ऑफिसमध्ये जायचं, नोकरी करायची आहे ना, उत्तम केली पाहिजे, वेळेला पोचलं पाहिजे, तिथं दिलेलं काम जे आहे ते नीटपणाने केलं पाहिजे, प्रामाणिकपणाने, सचोटीनं. ते कर्म करताना आनंद वाटला पाहिजे.
त्या कर्माच्या फळाकडे दृष्टी ठेवून कर्म करायचं नाही. किती पगार देणार, तुम्ही कर्म करा. प्रत्येक कर्मामागं दोन फळं आहेत, एक दृश्य आणि अदृश्य फळ. दृश्य फळ तुम्हाला पैशाच्या रूपाने दिसेल किंवा कुठे कीर्तिमान काय रूपाने दिसेल, आणि अदृश्य फळ आहे ते म्हणजे शांती, समाधान, आनंद. प्रत्येक कर्म करताना आत आनंद होतोय का नाही, का डोक्यावर लादलाय म्हणून तुम्ही कर्म करता? तसं जर कर्म करत असाल तर ते तुम्हाला वैराग्य निर्माण करणार नाही, भगवंताकडे नेणार नाही. त्यामुळे जे कर्म तुम्ही स्वीकारलेलं असेल ते उत्तम प्रकारानेच झालं पाहिजे. हातीचिया कर्मी जयासी विश्रांती म्हटलेलं आहे. कर्म करताना काय कटकट असं वाटतं कामा नये. अहो विश्रांतीच आहे, कर्म मला आवडत आहे, आवडीचं कर्म आहे. कर्म केलं की आनंद वाटतो, समाधान वाटतं, एक छान कर्म झालं, उत्तम झालं. प्रभूने माझ्यासमोर आणून ठेवलेलं कर्म आहे, ह्या कर्माने परमेश्वराला संतोष होणार आहे, त्याची प्रसन्नता मला लाभणार आहे. आणि तो आहे कुठं? बाहेर जसा आहे तसा मुख्य म्हणजे आत आहे. त्यामुळे आतूनच समाधान वाटलं पाहिजे, कर्म छान झालं आपल्या हातून. साधं झाडू मारायचं कर्म असो, असा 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 करून चालणार नाही. छान प्रकाराने केलं, हा स्वच्छ झालं. का बरं? प्रभू वास करणार आहे तिथं. किंवा यायचं असं जरी धरलं तरी तो आला तर त्याला दिसलं पाहिजे ना सगळं चांगलं आहे सगळं. म्हणून जी वास्तू त्याला मी दिलेली आहे ती चांगली ठेवली आहे त्यांनी. आणि मी परमेश्वराची सेवा जी करतो आहे त्या सेवेचा परिणाम म्हणून फळ विचाराल तर सगळी माझी काळजी भगवंत घेतोय. मला दोन्ही वेळा जेवायला मिळत आहे, अन्न आहे, वस्त्र आहे, निवारा आहे, देह चांगला दिलेला आहे, प्रभूची कृपा नाही का माझ्यावर? आणखी काय पाहिजे आपल्याला? ह्या बोधाने प्रत्येक कर्म झाला पाहिजे. म्हणून ते कर्म परमेश्वर बघतो आहे असा बोध ठेवून रंगून झालं पाहिजे. म्हणून स्वे स्वे कर्मणी अभिरतः असं जर कर्म झालं तर संसिद्धिम लभते नरः. संसिद्धी म्हणजे वैराग्य. जे वैराग्य असल्याशिवाय परमार्थाची वाटचालच होत नाही. जोपर्यंत तो संसारात आकंठ बुडालेला आहे आणि वैराग्याची त्याला कुठं झळ देखील थोडी काही त्याला स्पर्श देखील झालेला नसेल, तो परमार्थ करणार कसा? आणि परमार्थ करायचं म्हणजे कपडे बदलायचे आहेत, काय टिळा माळा गळ्यात घालायचे असं नाही आहे.
वैराग्य आणि विवेक या दोन गोष्टी पाहिजेत. आत्मानात्मविवेक आणि वैराग्य. वैराग्य ह्याचा अर्थ देखील काय? अनावश्यक विषयांचा त्याग. आवश्यक काय आहे? जेवायला दोनदा तीनदा काय जे आपल्याला भाजी भाकरी पोळी भाजी हवी असेल ते, वस्त्र आपल्याला जे हवं असेल ते, निवारा हवा असेल तो तेवढा मिळाल्यानंतर दोन खोल्या झाल्या की चार पाहिजे, चार झाल्या की सहा पाहिजेत, एक वाहन असलं की आणखी पुन्हा प्रत्येकाला पाहिजे. किती कपडे कपाटात असले तरी पुन्हा छान दिसलं म्हणून घेऊन आलो. दृष्टी जातेच कशी? आत्ता गरज आहे का आपल्याला त्याची? गरज जर नाही आहे तर ती आपली खिशात पैसे आहेत म्हणून घेऊन यायचं. म्हणून बारीकशा गोष्टीतून देखील त्या व्यक्तीची परीक्षा होते. म्हणून स्वामीजी सुद्धा सहज काही साधकांच्याकडे खरंच जाऊन यायचे काहीतरी निमित्तानं, आणि एक चक्कर घरात टाकली की लक्षात येतं तिथे काय येतं, काय वातावरण आहे, कशावर भर दिलेला आहे, अनावश्यक किती गोष्टी तिथे आहेत, त्या अनावश्यक गोष्टी आणायच्या आणि त्याचा मेंटेनन्स ठेवण्यासाठी दिवसातले किती वेळ घालवायचा. सांगितलं कोणी एवढ्या गोष्टी आणायला आणि संसार वाढवायला. मग तो साधक व्हायला लागला तर तो एक एक गोष्ट काढायला लागतो, त्याच्या हळूहळू लक्षात येते त्याची काही गरज नाही आहे ना, देऊन टाकते. ज्याला गरज आहे त्याला द्या. गरजेपेक्षा वस्तू जेव्हा साठवल्या जातात तेव्हा दुसरीकडे त्याचं तुटवडा पडतो, किमती वाढतात. हे ते त्याचं तंत्र आहे व्यापाराचं. पण माणसाने जर ठरवलं आवश्यकतेपुरतंच खायचं, आवश्यकतेपुरतंच कपड्याला वापरायचा, ठेवायचा घरामध्ये, नाहीतरी काय एकावर एक 10 साड्या आपण नेसत नाही, एकच ड्रेस घालणार, मग साठवायचं कशाला घरामध्ये असं जर विचारलं, काही नाही, लोभ, हा लोभ आहे, साठवायचं, सारखं साठवायचं. भांडी किती किती असली आणखीन भांडी पाहिजे, नवीन आहे, कपडे आणखी पाहिजे, फर्निचर आणखी पाहिजे, मग ते पुसत बसायचं, साफ करत बसायचं, वेळ होत नाही म्हणायचं. कुणी सांगितलं एवढं आणायला? काय तर प्रेस्टीज पॉईंट, लोक काय म्हणतील, एवढं सगळं आपण काम केलं तर लोकांना काय वाटायचं? तर लोकांना काय वाटायचंय? तुम्हाला जर तुमचं कल्याण हवं असेल तर आपण काय करायचं ते आपण ठरवलं पाहिजे की हे हे मला करायचं आहे, ही माझी जीवनाची चौकट आहे, ह्या चौकटीत मला बसायचं. इकडे जायला पाहिजे, तिकडे जायला पाहिजे, तिकडे जायला पाहिजे, कोणी सांगितलं जायला पाहिजे तुम्हाला? लोक काय म्हणतील? लोक काही म्हणत नाही, सांगावं किंवा वेळ नाही मला घरामध्ये काम. आपल्याला हौस असते जाण्याची, आणि मग आपण सर्व ठिकाणी जात राहतो आणि मग आपलं जे काय थोडंफार ऐकलेलं असतं त्या सगळ्यावर बोळा फिरतो. स्वामी म्हणायचे एखाद्या लग्नाला जाऊन आला की महिन्याची साधना संपली म्हणायची, कारण तिथं गेला की अवांतर विषय बोलायचे, तिथं काय परमार्थ बोलतं काय कोणी.
झालं, संपलं, सगळं गेलं, पुन्हा मिळवा. म्हणून मग ते पालीचं गणित जसं म्हणतात, वर चढतो खाली उतरतो, वर चढतो खाली उतरतो, पुढं जातच नाही कधी. मग मनुष्यानाम सहस्रेषु कश्चित आणि यतताम अपि सिद्धानाम कश्चित, लाखो कोट्यावधी माणसात एखादाच का पोचतो असं जे विचारलं की पथ्यच पाळत नाही. रामनाम घ्यावे त्याने पथ्य सांभाळावे. ध्यानामध्ये निर्विचार अवस्था आणायची म्हणून बसतो आपण. उठलं रे उठलं की ह्याचं काय चाललंय, त्याचं काय चाललंय, त्याचं काय चाललंय, कशी येणार निर्विचार अवस्था? शक्यच नाही. कुठेतरी रस्त्यातनं चक्कर मारून येतोय, वाटेत कोणीतरी भेटतं आणि भेटले की आपल्या संसारातल्या काही गोष्टी तुम्हाला सांगतं, मग त्या गोष्टी घेऊन आपण घरी येतो आणि त्याच्यावर विचार करायला लागतो. कुणी सांगितलंय उपद्व्याप नसते? नामस्मरणपूर्वक जावं, नामस्मरणपूर्वक परत यावं. काही दोन व्यक्तींनी सुद्धा जायचं का नाही, दोन व्यक्ती गेल्या की बोलतच जाणार संसारातलं काहीतरी. हे सगळ्या गोष्टी साधकांनी कटाक्षाने पाळल्या पाहिजे. आपल्याला काही दुसऱ्यासाठी करायचं असेल तर काय परिस्थिती समजून घ्यावी, आपल्याला काही करायचं असेल जरूर करावं, दुसऱ्यासाठी जीवन जरूर जगावं, साधकाचं काम आहे ते. म्हणजे काहीच न करता नुसत्याच दुसऱ्याच्या घरच्या उठा ठेवी आपल्याला कशाला पाहिजे? आपल्याला हे जर ध्येय गाठायचं असेल तर त्या ह्या गोष्टी आहेत. ज्याला काही करायचंच नसेल मग ठीक आहे, इतर माणसं जगतात तसं आपणही जगावं, एक दिवस मरून.